मी दिगंबर अधिक होते रान शिर्ली मी माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ता आहे आम्ही पूर्वी दोन हजार बारामध्ये मध्ये राहत्याचे सराफ सचिन अशोक माळवे यांच्याकडे सोनं करायचो आमच्या घरच्या महिला तिथे सोनं करायला जायच्या तर त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस ते सोनं घेतलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही हे सोनं मोड त्याच्यामध्ये घट धरले जाणार नाही आणि तसं त्यांनी पावत्यावर पण तसं लिहून दिलं तर त्याच्यानंतर आता दोन हजार एकवीस मध्ये मी ग्रेम ग्रेम तुम्हाला तुम्हाला ते सोनम मोडण्यासाठी त्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी सांगितलं की याच्यात तुम्हाला दहा ग्रॅम ला एक ग्रॅम घटेल तर मी म्हटलं तुम्ही पावत्यावर तसं लिहून दिलेलं आहे तर त्यांनी ते माझ कुठलाही ऐकलं नाही आणि तुम्हाला काय करायचं ते करा म्हणे मग त्यानंतर मी कंझ्युमर कोर्ट अहमदनगर ग्राहक म्हणजे अहमदनगर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी ना त्या नाही म्हणून पावत्या नाकारल्या आणि मग त्याच्यानंतर न्यायालयाने त्यांचे सही चेक करण्यासाठी सी अभिलेख प्रशासक यांच्याकडे सही चेक करण्यासाठी पाठवलेले तसे आदेश केले यांची सही आणि पत्र सही चेक करा म्हणून त्याच्यानंतर त्यांनी एक आता मागच्या महिन्यामध्ये एक, एक दिलं न्यायालयामध्ये कि दिगंबर पोते हे अनेक सोनारांना फसवतात सोनारांना लुटतात त्यांना ब्लॅक असे वगैरे वगैरे त्यांनी आरोप केले त्याच्यामध्ये हॅपी टू सहित म्हणून मी त्यांच्या विरोधात राहता पोलीस स्टेशनला एक एन सी दाखल केली आहे आणि राहता न्यायालयात पण आपण दावा दाखल करणार आहे तर मला सगळ्यांना हे सांगणं आहे की कुठल्याही दुकानात सोनं घेत आणि पक्क्या पावत्या घ्या त्याच्यावर त्याच्यात मोडणे मोडणे घडणे काही नाही असं सगळं जरी येऊन घ्या बस एवढीच विनंती माझी सगळ्यांना